मुंबई गोवा महामार्गावरील पुलाचे बांधकाम कोसळण्याच्या मार्गावर, प्रशासनाचे दुर्लक्ष, नागरिकांचा आंदोलनाचा इशारा. मुंबई गोवा महामार्गावरील पांडापूर येथील एका नाल्यावरील पुलाचे बांधकाम कोसळण्याच्या मार्गावर असून इथे मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. गावातील ग्रामस्थांनी याबाबत तक्रार केली असून मोठा अनर्थ होण्याआधी रस्ते बांधकाम विभागाने याकडे लक्ष देऊन वाहतुकीस योग्य असा मार्ग तयार करून द्यावा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा शिवसेना महिला पेण तालुका प्रमुख रेखा तांडेल यांनी दिलाय. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.